नमस्कार मंडळी, मी ऐश्वर्या, तुमच्या सगळ्यांचं Aishwarya Pewal Vlogs मध्ये खूप खूप स्वागत करते. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी काहीच पारंपरिक तुम्हाला दाखवणार नाहीये. आज खूप युनिक कलेक्शन मी दाखवणार आहे. खरं तर आपण नेहमीच महिला shopping करत असतो, पण आपल्या घरामध्ये चिमुकल्याही असतात किंवा तर कॉलेज गोईंग, स्कूल गोईंग मुली असतात, त्यांच्यासाठी चांगले आउटफिट्स घेणं गरजेचं ठरतं. आणि त्यासाठी म्हणून आज मी तुम्हाला एक असं स्टोअर दाखवणार आहे जे एक महिनाच झालाय या स्टोअरला सुरू होऊन आणि Panash नावाचं स्टोअर आहे आणि ह्यांच्याकडे ऑफर बघा किती एक्साइटिंग ऑफर्स सुरू आहेत. सो ट्राउझर घ्यायला गेलात तर 2 for 899, co-ord set तुम्हाला 1000 रुपयाला 2 मिळणार आहेत. टी शर्ट्स आहेत ते 1000 रुपयाला 3 मिळणार आहेत. रेग्युलर किंवा तर ऑफिस गोईंग साठी जे कॉर्पोरेट साठीचे जे शर्ट्सची गरज असते, फॉर्मल शर्ट्सची, ते तुम्हाला 1000 रुपयाला 3 मिळणार आहेत. हे एवढे एक्साइटिंग ऑफर्स तुम्हाला कुठे बघायला मिळणार आहेत, तर Panash असं या स्टोअरचं नाव आहे. आता एक्झॅक्टली कुठे आहोत आपण ते सांगते. आता मी आहे dadar मध्ये. हो, खूप सोयीस्कर लोकेशन आहे shopping साठीच, I know. Dadar waste मध्ये एक्झॅक्टली कुठे, तर शिवाजी पार्क आहे ना, त्याच्या जवळ आहे मी सध्या. कुठे एक्झॅक्टली, तर हा जो मागे तुम्ही रोड बघताय, इथून शिवाजी पार्कला हा रोड जातो. दुसरा लँडमार्क आहे Pandurang Naik रोड किंवा तर रोड नंबर 5 शिवाजी पार्क असं सांगितलं तरीही इझिली तुम्हाला यांचं लोकेशन सापडू शकतंय. दुसरं लँडमार्क आहे Om nandeep building, त्याच्या ग्राउंड फ्लोअरला Panash नावाचा स्टोअर तुम्हाला बघायला मिळेल. अशा पद्धतीने आपण Address सांगून झालेला आहे आणि आपण जाऊन भेटणार आहोत प्राजक्ता, जिने या व्यवसायाची सुरुवात केली आहे. एक महिना जुना आहे, पण काय एक नवीन कलेक्शन आहे ते मला तिच्याकडे बघायचंय. Come let's go and meet her. Wow, खूप छान सेटअप आहे.
ओ हाय, एकदम मस्त.
हॅलो, कशी आहे?
आज तुम्ही इथे?
हो, कारण की मी ऐकलंय तुझ्याकडे खूप कमाल कलेक्शन मिळतंय.
येस
मंडळी, ही आहे प्राजक्ता, तुझं खूप खूप स्वागत आहे. तर एकच महिना झालाय ना स्टोअर उभं राहून?
येस, एक महिनाच झालाय, जस्ट न्यू आहे.
किती छान, एका महिन्यातच इतकं छान कलेक्शन तिने ठेवलंय आणि खूप अफोर्डेबल रेट्स आहेत. महत्वाचं हे बघा, इथे रेट्स ना असं तिने सगळीकडे लिहून ठेवलंय.
येस, सध्या आपल्याकडे ऑफर पण चालू आहेत. मी दाखवते तुम्हाला कलेक्शन.
येस,
हे जर तुम्ही बघाल ना, ओनली 199 चे clothes, only 199.
वा, अरे वा, 199. आणि हे सगळं स्ट्रेचेबल मटेरियल आहे मंडळी. हे घातलं की ह्याच्यावरती तुम्ही श्रग वगैरेही घालू शकता.
College wear.
काही मुलींना असेच आउटफिट्स घालायला आवडतात, ह्याच्या खालती ते मोठे पॅन्ट्स वगैरे वापरतात, तर त्यांच्यासाठी पण इथे ऑप्शन आहेत.
Yes
आणि मटेरियल मस्त आहे, जाड आहे अगदीच.
yes, एकदम कॉलेज वेअर स्टुडंट्स असतात ना, त्यांच्यासाठीच आहे.
वा, सो हे 199 चा, किती छान.
Only 199.
सो मंडळी 199 to 249, 249 चं काय आपल्याकडे?
199 to 249. 249 मध्ये आपल्याकडे असे शर्ट्स आहेत.
वा, हे खूपच छान दिसत आहेत.
Yes
This is nice. हे खूप छान. हे सध्या ऑफिस गोईंग जे असतात ना ते सुद्धा वेअर करतात, जे अगदीच यंग आहेत त्यांना ऑफिसमध्ये थोडं फॉर्मल वेअर मध्ये काही हवं असेल किंवा थोडं ट्रेंडी काहीतरी घालून जायचं, त्यांच्यासाठी ऑप्शन आहे.
येस,
बरं, याच्यामध्ये सायझेस काय काय असतात?
सायझेस आपल्याकडे small, medium, large, XL, double XL, triple XL, triple XL पर्यंत सायझेस मिळू शकतात.
याच्यामध्ये ट्रिपल एक्सेल पर्यंत मिळेल.
येस, आहेत.
वा, आणि ऍक्च्युली ह्याची क्वालिटी बघायला गेलं तर खूप सुंदर आहे. तुम्हाला असं भीती वाटते ना युजली की आपण असं काही घातलं तर हे ट्रान्सपरंट असेल, तर ट्रान्सपरंट नसून हे खूपच सॉफ्ट मटेरियल मध्ये आणि खूप चांगला कपडा आहे हा. खूपच छान वाटतंय, मस्त. So this is for
199 to 249.
249 पर्यंत. सी, हे पण किती छान आहे. सो जे एकदम अशा पद्धतीचे फॉर्मल पॅन्ट्स वगैरे युज करतात ना, त्यांच्यासाठी परफेक्ट ऑप्शन.
Yes,
काही इव्हेंट आहे त्यावेळेला हे घाला, खालती पॅन्ट आणि त्याच्यावरती ब्लेझर, तुमचा लुक खूप छान दिसू शकतोय ह्याच्यामध्ये. अगेन त्याच्यामध्ये अजून सुंदर प्रिंट ऑप्शन्स आहेत. हे खूप कमाल दिसतंय. व्हेरी नाईस ना, काहीतरी वेगळं, म्हणजे नेहमीपेक्षा काहीतरी वेगळं खरेदी करायचं असेल तर Panash या स्टोअरला भेट देऊ शकता.
आपल्याकडे ऑफिस वेअर कुर्तीज पण आहेत, मी शो करते तुम्हाला.
ओके, वा. सो ऑफिस वेअर कुर्ती, आणि हे सगळे असेच आहेत का 3/4 स्लीव्ह मध्ये की काही स्लीवलेस पण आहेत आपल्या?
स्लीवलेस पण मिळतील आणि सी अजरक डिझाईन.
वा, आणि ह्याच्यात साईज रेंज काय काय?
याचे size small to 5XL.
5XL पर्यंत मिळेल.
Yes, small to 5XL आणि रेंज फक्त 300 रुपयापासून स्टार्टिंग आहे, 299 ते 399, 300 ते 400च्या रेंज मध्ये.
वा वा, किती छान. सो हे बघा, हे असे सुंदर क्वालिटी मिळेल तुम्हाला. अगेन आता कॉटन, Mumbai त असा वेदर असतं की तुम्हाला 12ही महिने कॉटन युजफुल ठरतं, तर त्यावेळेला तुम्ही हे युज करू शकता. सुंदर प्रिंट ऑप्शन्स आहेत, खूप मस्त. आणि याची लेंथ किती असेल तरी साधारण? I think 3/4 size पर्यंत आणि I think Thai length पर्यंत आहे.
3/4 size.
म्हणजे बऱ्याच जणांचं असं असतं की आमचं वेअर करण्यासाठी हवेत.
जीन्सवर कुर्तीज वेअर करू. हा,
सो हे बघा, हे असे सुंदर ऑप्शन्स तुम्हाला आहेत. अगेन व्ही नेक जे खूप सध्या ट्रेंडिंग आहे, सो व्ही नेक मध्ये पण तुम्हाला इथे हा ऑप्शन बघायला मिळेल. त्याचसोबत वन मोर ब्युटिफुल प्रिंट. त्यानंतर शॉर्ट मध्ये थोडं चिकनकारी वर्क किंवा तर थ्रेड वर्क वाले कुर्तीज ज्यांना हवे आहेत त्यांच्यासाठी वेगवेगळे सिंगल कलर्स आणि थोडे ऑफिस वेअर कलर्स किंवा तर रेग्युलर यूज साठीचे कलर ऑप्शन्स असे घेऊ शकता. अगेन इथे आला तर बरंच कलेक्शन आहे. इथे वरती पण तुम्ही बघू शकता, बरेच कलर ऑप्शन्स तुम्हाला इकडे बघायला मिळणार आहेत. मस्त, खूप सुंदर. हे पण किती छान आहे. This is also very nice. खूप सुंदर. आणि मटेरियल अगेन कॉटन असल्यामुळे हे वॉश केलं तर मग तुम्ही नंतर हा कपडा असा असतो की हा भरतो, त्यामुळे तुम्ही इझिली हे यूज करू शकता.
प्युअर कॉटन.
आणि Mumbai त जसं 12ही महिने गरमी असते तर त्या पद्धतीने.
आपल्याकडे अजून पार्टीवेअर शर्ट्स आहेत.
ओ वाव, आता 31st येत आहे म्हटल्यानंतर प्रत्येक ऑफिसमध्ये पण पार्टी असते.
Show you. Partywear shirts वरती ऑफर्स आहेत 3 for 999. तीन घेतले तर 999 ला. तुम्हाला सिंगल हवा तर तुम्ही सिंगलही घेऊ शकता.
आणि सिंगल कितीला पडेल आपल्याला तरी?
सिंगल 350.
350 ला. वा, हे बघा, हे किती सुंदर कलर ऑप्शन्स आहेत.
खूप मस्त. अगेन ह्याच्यावरती तुम्ही ब्लेझर घातलं तरी तुमचा लुक खूप छान होऊ शकतोय. ह्याच्यामध्ये सायझेस काय काय मिळतील?
ह्याच्यामध्ये small, medium, large, XL, XL पर्यंत साईजेस आहेत.
ओ nice. अरे वा. सो हे बघा, डुएल कलर मध्ये पण आहे. हे किती क्लास वाटतंय ना, खूप छान दिसतंय हे. आणि एक ऍक्च्युअल मध्ये घातल्यानंतर पण खूप मस्त दिसतात. फक्त तुम्हाला ते कॅरी करता आले पाहिजेत नीट. Very nice.
Black.
वा. सो हे बघा, ब्लॅक हे तर एनी टाइम एक सुंदर ऑप्शन आहे. आता बऱ्याचदा असं असतं की कॉलेजमध्ये प्रेझेंटेशन असतात, त्यावेळेला तुम्हाला फॉर्मल घालून जायचं असतं. त्यावेळेला काही डिसेंट फॉर्मल वेअर हवं असेल तर असं काहीतरी नक्कीच घेऊ शकता. आणि 999 म्हणजे 1000 रुपयाला 3 मिळणार आहेत तुम्हाला.
हा नेट मध्ये आणि सिंगल हवा तर सिंगलही घेऊ शकतात.
वा. आणि हे नेटमध्ये का?
हे नेट मध्ये.
वा. सो हे नेटमध्ये आहे. याच्या आतमध्ये तुम्ही एखादं ब्लॅक क्रॉप टॉप वगैरे घातलं आणि त्याच्यावरती श्रग म्हणून वापरलं तरी हे छान दिसेल. हे खूप मस्त आहे आणि कपड्याची क्वालिटी खरंच कमाल आहे. हे थोडं इम्पोर्ट फॅब्रिक वाटतं ना?
येस.
वा, मस्त, खूप सुंदर आहे ते.
मी तुम्हाला टी शर्ट्स दाखवते. टी शर्ट्स ही खूप छान आहेत आपल्याकडे.
येस,
आपल्याकडे टी शर्ट्स पण खूप छान आहेत. पार्टी म्हणजे कॉलेज स्टुडंट यूज करू शकतात, ऑफिसमध्ये तुम्ही यूज करू शकता. फ्रंट बॅक प्रिंट, याच्यावर पण ऑफर आहे 3 for 999. 999 ला 3 आहेत.
3 for 999. वा.
ही ऑफर डिसेंबर एंड पर्यंत आहे. पण तुम्हाला सिंगल हवं तर तुम्ही सिंगलही घेऊ शकता.
डिसेंबर सिंगल कितीला मिळेल आपल्याला हे?
सिंगल आहे 349.
349. अरे वा. अगेन फॅब्रिक खूप सुंदर आहे हे. I think त्यांना पण छान आहे जे रात्री किंवा आता घरामध्ये युजली असे आउटफिट्स वापरतात, त्यांच्यासाठी पण एक मस्त ऑप्शन आहे.
हे नवीन प्रिंट्स आलेले आहेत आता.
वा. आता व्हाईट तर मला कधी कधी भीती वाटते व्हाईट वापरायची, डाग पडला तर.
<laughs>
पण काही मुलींना व्हाईट मध्ये प्रचंड आवडतात कपडे युज करायला. आणि BTS हे ऍक्च्युली त्या मुलींना कळेल जे ऍक्च्युली.
सी, हे डिझायनर टॉप्स आहेत.
वा, हे पण किती छान आहे.
हे पण 3 999 ला आहे. 3 for 999. Single हवा तर तुम्ही सिंगल घेऊ शकता.
वा, ह्याच्यावरती वर्क केलंय, ह्याच्यावरती खूप सुंदर वर्क केलं गेलंय. So this is very nice. जर हे तुम्ही जवळून बघितलं तर तुमच्या लक्षात येईल. हे ब्लॅक वरती मी दाखवण्याचा प्रयत्न करते. हे बघा, रिअल मोती आणि हे सगळं असं व्यवस्थित पद्धतीने लावून त्याला डिझायनिंग करण्यात आलंय.
असे अजून काही टॉप्स आहेत, डिझायनर टॉप्स,
वा, हे तर क्रिसमस फील आहे पूर्ण.
<laughs>
सो क्रिसमसची पार्टी आहे तेव्हा युज करू शकता. बऱ्याच सोसायटीमध्ये 31st party celebration असतं, तेव्हा सुद्धा हे घालून जायला मस्त आहे. सो तुमच्या घरामध्ये लहान मुली असतील तर त्यांच्यासाठी असे सुंदर ऑप्शन्स आहेत, किंवा तुम्हाला स्वतःला असे काही आउटफिट.
क्रॉप टॉप्स आहेत इव्हन.
अरे वा, सी क्रॉप टॉप, तुम्हाला पण असे आउटफिट वापरायला आवडत असतील तर हे घेऊ शकता. बरंच कलेक्शन आहे मंडळी, इथे आला तर तुम्हाला अजून व्हरायटी बघता येईल. हे पण खूप छान प्रिंट आहेत ऍक्च्युली.
येस,
सो हे खूप सुंदर सुंदर प्रिंट ऑप्शन्स आहेत. हे रेग्युलरली युज करायला कॉलेज गोईंग किंवा तर ज्या मुली ट्युशन गोईंग आहेत, म्हणजे शाळेनंतर जे ट्युशनला वगैरे जातात तेव्हा सुद्धा तुम्ही असे सुंदर आउटफिट घालून जाऊ शकता. अगेन फॅब्रिक इतका सॉफ्ट आणि मस्त मटेरियल आहे ना, हे खूप छान आहे. क्वालिटी खूपच सुंदर आहे, म्हणजे अफोर्डेबल रेटमध्ये प्रीमियम क्वालिटी मिळतेय. सो इथे अजूनही बरंच कलेक्शन आहे, तुम्ही स्टोअरला भेट दिली तर.
आपल्याकडे प्रीमियम कलेक्शन पण आहे, मी दाखवते तुम्हाला.
येस,
खूपच स्वस्त आहे. तर तुम्ही एकही घेऊ शकता. एक घेतलं तर 500ला मिळेल आणि जर दोन घेतलं तर 899.
ओ, सो हे शिमरिश आहे बघा. ह्याच्यामध्ये हे तुम्हाला ऍक्च्युली हे चमकी लावली नाही गेली, तर हे ऍक्च्युली त्याच्यावरचे धागे दोर आहेत, वर्क आहे.
वर्क आहे ते. या,
हे किती छान वाटतंय. This is very nice. कितीला मिळेल हे?
जर तुम्ही दोन घेतले तर 899 ला सध्या ऑफर आहे म्हणून. जर तुम्हाला ऑफरच्या व्यतिरिक्त सिंगल घ्यायचं असेल तर ऑनली 100 रुपीज एक्स्ट्रा पे करायचे, तुम्ही घेऊ शकता.
वा, हे बघा, हे पण पार्टी वेअर आहे. सो स्लीव्ह वरती तुम्हाला काम दिसेल, गळ्याच्या इथे काम दिसेल आणि ह्याच्या खालती तुम्ही मस्त एखादी फॉर्मल पॅन्ट वगैरे घालू शकता, प्लाझो घालू शकता. ओ हो, व्हेरी नाईस. सो हे पोंजोचा लुक देतोय ना ऍक्च्युअल मध्ये, मस्त.
<laughs> येस, लास्ट आपल्याकडे रेंज 499 आहे.
499.
येस, स्टार्टिंग 199, मागे स्टार्टिंग 199 ते एंडिंग 499.
वा, खूपच सुंदर. सो हे स्वेटशर्ट मधलं कलेक्शन होतं ऑलमोस्ट.
येस.
सो जे ऍक्च्युअल मध्ये ऑफिस गोईंग आहेत आणि खूप थंड ठिकाणी बसतात ना कामासाठी, त्यांनी एक्स्ट्राचं कॅरी केलं तरी चालेल.
आणि सध्या थंडी पण आहे, सो हे कलेक्शन खूप कामी येणार आहे सगळ्यांना.
येस, सो तेव्हा यूज करू शकता. मस्त आहे. हे पण तसंच आहे का?
येस, हे आपल्याकडे विंटर कलेक्शन आहे. याच्यावर पण सध्या ऑफर आहे 4 899 ला.
वा, मस्त. म्हणजे अगदी कम्फर्टेबल यूज साठी आणि थोडं ट्रेंडी दिसावं ह्यासाठी खूपच मस्त.
900 ला तुम्हाला चार मिळतील. सिंगल हवं तर सिंगलही तुम्ही घेऊ शकता.
सो हे सिंगल 249 ला आहे. प्रत्येकावरती प्राइस लिहिलेली आहे आणि हे फ्री साईज मध्ये आहे, त्यामुळे तुम्ही
येस, जर तुम्ही सिंगल घेतलं तर टॅगिंग प्राइस वर मिळेल,
आता ही सध्या ऑफर आहे, पण ही ऑफर डिसेंबर पर्यंत आहे.
तुम्ही ऑफर मध्ये घेऊ शकता. येस,
आफ्टर डिसेंबर समजा कोणी आलं खरेदीला तर,
आफ्टर डिसेंबर आलं आणि जर मला तुमचं नाव कोणी सांगितलं आणि कोणी जर 1000 पर्यंत shopping करत असेल तर आम्ही 10% ऑफ देऊ तुमच्या नावावर.
म्हणजे माझं नाव, वाह मंडळी, तुम्हाला जर आत्ता वेळ नसेल आणि नंतर जर खरेदीला येणार असाल तर फक्त Aishwarya Pewal नाव सांगा की तुम्हाला 1000 रुपयाच्या खरेदीवरती 10% off आहे.
येस, ऑनली तुमच्या नावावर, फुल जानेवारी मध्ये. Yes, 10% off,
बघा किती कमाल ना, म्हणजे व्हिडिओ सेव्ह करा आणि महत्वाचं हा म्हणजे खरेदी पण तुमची उत्तम होईल.
double offer. <laughs>
बरं, हे खूप लिमिटेड कलेक्शन आम्ही दाखवतो. हे बघा, इथे खालती पण ना बरेच सुंदर कलर्स ठेवण्यात आलेले आहेत.
Co-ord set पण आहेत आपल्याकडे 500 रुपयापर्यंत.
500 रुपयापर्यंत.
Yes, only 499.
आपण एखादी पॅन्ट वगैरे बघू शकतो का ह्याची?
Yes, आतमध्येच आम्ही से.
अरे वा, कॉर्ड सेटचा सध्या ट्रेंड आहे. किती मोठी पॅन्ट आहे ही, काय साईज आहे ही?
येस, हे small, medium, large, double XL पर्यंत येऊ शकतात.
XXL पर्यंत.
येस,
वा, खूपच सुंदर आहे आणि ऍक्च्युली छान दिसतंय ना, मस्त वाटतंय हे. मी हे बघू शकते का? आपण ह्याचं हे दाखवूयात की हे बघा, तुम्हाला मागून स्ट्रेचेबल मटेरियल आहे, त्यामुळे कमरेच्या इथे बसताना म्हणजे ही पॅन्ट नीट फिटिंगला बसेल तुमच्या, ते महत्वाचं. आणि केवढी मोठी आहे, म्हणजे एकदम सुटसुटीत ज्यांना घालायचंय त्यांच्यासाठी आणि अशा पद्धतीचं दिसेल. छान वाटतंय ना, हा प्रिंट आवडला मला, मस्त प्रिंट आहे हे.
एकदम ब्राईट कलर आहेत.
वाव, अरे वा. सो हे
ओनली 499 ला फुल कॉर्ड सेट आहे.
499 ला.
येस.
वा. सो हे बघा, हे कॉर्ड सेटच आम्ही कलेक्शन तुम्हाला दाखवतोय. सो ज्या पद्धतीचा टॉप आहे त्याच पद्धतीची पॅन्ट तुम्हाला मिळणार आहे.
पॅन्ट्स आहे. येस.
किती छान, हे पण मस्त आहे. सो फिरायला वगैरे जाणार असाल तेव्हा काही वेगळं अपार्ट फ्रॉम वन पीस काही वेगळं घालायचंय तर मग हे घालू शकता. त्याच्यामध्ये अजूनही बरंच कलेक्शन आहे.
खूप कलेक्शन्स आहेत, खूप कलेक्शन्स आहेत.
हा पण किती मस्त आहे, मस्त वाटतंय ना हे. This is also very pretty, खूप सुंदर. आणि ऍक्च्युली मीडियम साईज आहे पण तरीही I think large पर्यंत जी व्यक्ती घालते आउटफिट त्यांना होऊ शकते ना.
येईल येईल येईल. येस.
मस्त. अगेन इथे इवन this is pretty, हे पण खूप छान आहे आणि क्वालिटी अगेन खूप मस्त वाटते ह्याची. सो सिंगल घेतलं तर हे कितीला?
499 डबल, हा 500 रुपयाला.
500 रुपयाला. आणि जर दोन घेतले तर आता ऑफर मध्ये 899 ला मिळणार आहे.
सी ऑफर 899.
खूप मस्त. बरं, आता मला विचारायचंय,
जर दोन घेतले तर म्हणजे 400 रुपयाला पडेल.
वा सुंदर. सो आता मला तुला विचारायचंय की इन केस समज कोणी घरी बसल्या ऑर्डर केलं तर मग आपण घरी पण प्रोडक्ट पाठवतो का?
येस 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 येस, देऊ शकतो, फक्त डिलिव्हरी चार्ज एक्स्ट्रा पे करावे लागते.
ओके. आणि किती रुपयांची खरेदी करणं अपेक्षित आहे?
सिंगल पीस देऊ शकतो, देऊ शकतो, देऊ शकतो.
सिंगल पीसही घरी जाऊ शकतो. क्या बात आहे.
या.
मंडळी, तिचा नंबर मी स्क्रीनवर देतेय. शिवाय इंस्टाग्राम वरती आपण ऍक्टिव्ह आहोत, राईट?
Yes yes
so इंस्टाग्रामचा हँडल मी स्क्रीनवर देतेय, तिथे तुम्ही जाऊन नवीन कलेक्शन जे काही येत आहे त्याचे अपडेट्स तुम्हाला तिथे मिळू शकतात. तुम्हाला जर इथे येऊन खरेदी करायची तर ऑफकोर्स या, मस्त कलेक्शन आहे, थोडं ट्रेंडी, थोडं युनिक कलेक्शन आज मी दाखवण्याचा प्रयत्न केला. अगदी पारंपरिक काहीच कलेक्शन मी दाखवलेलं नाहीये. मी स्वतः तुझ्याकडनं कॉर्ड सेटची खरेदी करणार आहे, कारण मला ते आवडलेलं आहे फॉर शुअर. आणि सोबत मला हे पण विचारायचंय की आता तुझं नवीन स्टार्टअप आहे, राईट?
yes yes
तशीच बऱ्याच महिलांची इच्छा असते की आमचं पण स्टार्टअप असावं किंवा तर आम्ही घरातून काहीतरी व्यवसाय करावा, तर तू रिसेलिंग पण करणार आहेस का?
yes yes. हा, करू शकते.
रिसेलिंग करू शकते.
Yes yes.
क्या बात आहे. सो असे प्रोडक्ट्स तुम्हाला इझिली कुठेच मिळू शकत नाहीत. ते इझी ऍक्सेस होण्यासाठी म्हणून तुम्ही प्राजक्ताला कनेक्ट करू शकता. तिचा नंबर मी स्क्रीनवर देते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते. तर मंडळी, महत्वाचं की ही ऑफर डिसेंबर 2024 एंड पर्यंतच असणार आहे आणि जानेवारी 2025 पर्यंत तुम्हाला इथे 1000 रुपयाची खरेदी केली तर 10% ऑफ मिळेल. कसं? माझं नाव घेऊन आलात किंवा माझा व्हिडिओ घेऊन आलात तरच तुम्हाला ती ऑफर मिळू शकणार आहे. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much Prajakta, इतकी छान माहिती दिली.
Thank you so much. <laughs>
मंडळी, Panash हे जे स्टोअर आहे नवीन दुकान असल्यामुळे तुम्हाला लँडमार्क सांगतेय. रोड नंबर 5 हे मेन landmark आहे इथलं, right?
Yes yes, Shivaji Park.
So Shivaji पार्कच्या जवळ रोड नंबर 5 इथेच जवळ तुम्हाला Panashचा स्टोअर बघायला मिळेल. गुगल मॅप वरती टाकलं तरी सुद्धा इझिली ह्यांचं लोकेशन तुम्हाला सापडू शकतंय. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much for watching.